महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलातर्फे विधानसभा निवडणूक आढावा बैठकीचे आयोजन. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलातर्फे विधानसभा निवडणूक आढावा बैठकीचे आयोजन मुंबई येथे करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस सेवादलचे राष्ट्रीय अध्यक्ष लालजी देसाई होते. या बैठकीचे आयोजन प्रदेश अध्यक्ष विलास औताडे यांनी केले. या आढावा बैठकीसाठी राज्यातील बहुतांशी सेवादल जिल्हाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व जिल्हाध्यक्षांनी आपापल्या जिल्ह्यातील विधानसभा निहाय परिस्थिती आणि कार्यकारिणीचा आढावा दिला. राष्ट्रीय अध्यक्ष लालजी देसाई यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. सदर आढावा बैठकीत रायगड जिल्हा सेवादलचे अध्यक्ष कमलाकर घरत आणि कार्याध्यक्ष वैभव ठाकूर यांनी उरण विधानसभा संघाचा आढावा योग्य प्रकारे मांडून हा मतदारसंघ आघाडीतर्फे रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र घरत यांनाच देण्यात यावा यासाठी आग्रह धरला. कार्यकर्त्यांनी केलेली मागणी मान्य होऊन लवकरच महेंद्र घरत यांनाच उरण विधानसभेची उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास व्यक्त केला गेला. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.